नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
वाईन शॉप लायसन्स देण्याच्या बहाण्याने कोट्यवधींचा गंडा घालणाऱ्या साताऱ्यातील बंटी बबली 2 यांना नुकतंच सातारा शहर पोलिसांनी बेड्या ठोकल्या. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी आदेशानंतर तेथील लायसन्स इथे ट्रान्स्फर करून देतो म्हणत विनायक शंकर रामगुडे आणि कलावती रामचंद्र चव्हाण या जोडीने सातारा जिल्ह्यासह आंध्र प्रदेश, तेलंगणा, हैदराबाद, कर्नाटक अशा अनेक ठिकाणी लोकांना गंडा घातला आहे. सन 2018पासून वॉन्टेड असलेला रामगुडे हा वेषांतर करण्यात पटाईत. अनेक ठिकाणी वेगवेगळी वेषांतरे करून त्याने लोकांना गंडा घातला. मात्र त्याचा पोलिसांना काहीच ठावठिकाण लागत नव्हता. अशा या सराईत भामट्याला सातारा शहर पोलिसांनी बंगलोर येथील थरारक पाठलाग करत ताब्यात घेतले. त्याला कोर्टात हजर केले असता 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. या प्रकरणात अनुजा मंगेश जाधव राहणार ओगलेवाडी व कुणाल अमर भांडे राहणार शाहूनगर सातारा यांनाही अटक करण्यात आली असून या भामट्यांनी आणखी कोणाला फसवले असल्यास त्यांनी त्वरित सातारा शहर पोलिसात संपर्क करावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांनी केले आहे.
सातारा शहरमध्ये वाईन शॉपचं लायसन देतो असे सांगून जवळजवळ एक 3 एक कोट रुपयाला एक दोन आरोपी आहेत. यामध्ये रामगुडे आणि एक कलावती चव्हाण म्हणून यांनी जवळजवळ कोट्यावधी रुपयाचा गंडा वाईन शॉपचं लायसन देतो असं सांगून लोकांना लुबाडलेलं आहे. त्याला वाईन शॉपचं लायसन काय त्याला दिलेलं नाही. ज्यावेळी चंद्रपूरमध्ये दारूबंदी लागू झाली होती, तेथील लायसन मिळवून देतो असं सांगून यांनी हे सर्व फसवणूक केलेली आहे. तेव्हापासून जवळजवळ एक दीड वर्ष झाले हे फरार होते. आत्तापर्यंत यांच्यावर आपल्या सातारा शहराला गुन्हा दाखल आहे. तसं कोरेगाव पोलीस स्टेशनला ह्याच पद्धतीचा गुन्हा दाखल आहे. नवी मुंबईमध्ये कामोठे पोलीस स्टेशन आहे, त्या ठिकाणी देखील हाच गुन्हा दाखल आहे. अशाच पद्धतीनं त्यांनी हैदराबाद, तेलंगणा आणि गुजरात या ठिकाणी काही लोकांना फसवलेलं आहे. त्यांचे आमच्याकडं जे साक्षीदार आहेत, त्यांच्या आमच्याकडं नंबर वगैरे आहेत. त्यांना देखील असेच कोट्यावधी रुपयाचा गंडा त्यांनी घातलेला आहे. आरोपी हे एकदम प्रोफेशनल आहेत. मोठमोठ्या हॉटेलमध्ये राहतात आणि लोकांना दाखवतात की आमची वरिष्ठ लेवलला ओळख आहे, असं भासून त्यांनी आत्तापर्यंत एवढ्या मोठ्याची फसवणूक केलेली आहे. आरोपींना आम्ही बेंगलोरमधून ताब्यात घेऊन त्यांना अटक केलेलं आहे. त्यांना 5 दिवसाची पिशर मिळालेली आहे.